हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मला खूप जणांच्या अशा कमेंट्स आलेल्या की आम्हाला बीपी शुगर आहे पण आमचं वय 50 किंवा काही लोकांचं 48, 47 किंवा काही लोकांना वजन कमी करायचं आहे किंवा 10 किलो कमी करायचं आहे, 20 किलो कमी करायचं आहे, 30 किलो कमी करायचं आहे, अशा खूप कमेंट्स आलेल्या. तर आज इथे आपण ना त्यासाठी काही एकदम सिंपल योगासने पाहणार आहोत. आता हे बघा, तुम्हाला जर डायबिटीज, बीपी आता सध्या तुम्हाला काही नसेल तरी सुद्धा तुम्ही ही आसने केली तरीही चालतील, कारण आपल्याला पुढे जाऊन ह्या गोष्टींचा त्रास होतोच. असं नाही की सगळ्यांनाच होतो, पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या खाण्यापिण्यामध्ये, आपल्या पूर्ण आपल्या लाईफस्टाईलमध्ये आपण अशा काही गोष्टी फॉलो करत असतो ना की त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या समस्या ना हळूहळू आपल्याला होतात. तर त्याच्यासाठी ना आपण आतापासूनच आपल्या शरीराची काळजी घेतली तर आपल्याला ह्या सगळ्या समस्यांपासून आपण दूर राहू. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, आता आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर पण तुम्हाला आता सध्या हेच सल्ला देतात की थोडा वेळ एक्सरसाइज करा, योगा करा, प्राणायाम करा. तर त्यासाठी ना तुम्ही जर घरच्या घरी ही योगासने आरामशीर करणार आहात, प्राणायाम सुद्धा तुम्ही घरच्या घरी करू शकता. फक्त तुमच्याकडे तुम्हाला काय करायचंय, फक्त स्वतःसाठी वेळ काढून तेवढा वेळ योगासने प्राणायाम करायचा आहे, तरच तुम्ही स्वतःला हेल्दी आणि फिट ठेवू शकता. तुम्हाला कोणतेही आजार होणार नाही. जर तुम्ही तुमच्या पूर्ण लाईफस्टाईलमध्ये ना जर तुम्ही फक्त स्वतःसाठी 10 किंवा 20 मिनिटं काढून दररोज न चुकता जर तुम्ही योगा किंवा प्राणायाम केला तर तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला जे बदल होतील ना ते तुम्हाला स्वतःच अनुभवायला भेटणार आहे. त्यामुळे नक्की करा, स्वतःसाठी वेळ काढा. तर आज आपण ना इथे जर तुम्हाला बीपी असेल, शुगर असेल तर त्यासाठीच ना आज आपण एकदम सिंपल योगासने पाहणार आहोत, जी तुम्ही घरच्या घरी आरामशीर करणार आहात, वजन सुद्धा कमी करणार आहात. एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आता तुम्ही बोलाल की मी आज करते, उद्या 2 दिवस परत गॅप, परत 3 दिवस गॅप आणि परत पुन्हा कंटिन्यू, परत 4 दिवसाचा गॅप, असं करू नका. जर कुठल्या काहीतरी कारणांमुळे 2 दिवस जर होतोय, जर तुम्हाला एक्सरसाइज करायला मिळत नाहीये तर पुन्हा 2 दिवस झाल्यानंतर जे रेग्युलर आहे रुटीन तसंच ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीही बदल करायचा नाहीये. असं जर तुम्ही कंटिन्युअली करत राहिलात ना तुमचा डायबिटीज सुद्धा कंट्रोल होणार आहे, बीपीचा त्रास सुद्धा कमी होणार आहे आणि त्यासोबतच तुमचं वजन सुद्धा कमी होणार आहे. तर आज इथे आपण एकदम सिंपल योगासने पाहूया. तर चला सुरुवात करूया. तर एक्सरसाइजला सुरुवात करण्या अगोदर इथे छोटे 2 आपण वॉर्मअप करून घेऊया. यामुळे काय होईल, तुमच्या पूर्ण शरीराचे ना ब्लॉकेज पूर्ण ओपन होणार आहे. तर तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात समोर ठेवायचे, पण तुम्हाला 5 काउंट करून दाखवते. दोन्ही हात व्यवस्थित असे सरळ ठेवा आणि फक्त तुमची बोटं क्लोज करायचे. 1 2 3 4 5. तुम्हाला असं 10 वेळा करायचंय किंवा 20 वेळा करायचंय. आता इथे दोन्ही बोटं क्लोज करायचे, दोन्ही हाताची बोटं क्लोज करायचे आणि तुम्हाला पूर्ण रोटेट करायचे हात, पूर्ण रोटेट. 1 2 3 4 5. आता तुम्हाला विरुद्ध दिशेने करायचंय. 5 4 3 2 1 असं तुम्ही 10 वेळा करा. त्यामुळे काय होईल, पूर्ण जे काय हाताचे जे ब्लॉकेज आहेत ना ते पूर्ण ओपन होतील. आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली एक्सरसाइज आहे ना ती आपला ज्या लोकांचा हाय ब्लड प्रेशर आहे त्या लोकांसाठी आहे. तर तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नवीनच एक्सरसाइज बघूनच करताय तर सुरुवातीला फक्त 5 वेळा काउंट केलं ना तरीही चालेल, घाई करू नका, हळूहळू करायचंय. हार्टबीट जास्त वाढायला देऊ नका, हळूहळू शांततेपणे करा, स्ट्रेचिंग करा बॉडीची व्यवस्थित, तुमचं वजन सुद्धा कमी होणार आहे, ब्लड प्रेशर सुद्धा कंट्रोलमध्ये येणार आहे आणि डायबिटीज सुद्धा. तर मग चला सगळ्यात पहिलं आसन आपण पाहणार आहोत. आपल्याला इथे काय करायचंय, तुमचा उजवा पाय तुम्हाला सरळ ठेवायचा आहे, पूर्ण सरळ असणार आहे पाय, आणि तुमचा डावा पाय तुम्हाला फोल्ड ठेवायचा आहे. आता इथे तुम्हाला काय करायचंय, श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. दोन्ही हात तुम्हाला श्वास घेत वरती, ज्या वेळेला तुम्ही श्वास घेतला पोट तुमचं आतमध्ये जाणार आहे. आता इथे तुम्ही श्वास घेतला, हळूहळू श्वास सोडत खाली. आता जर तुमचा हात पूर्ण पायांच्या बोटांना टच होत नाहीये तर काय करा, इथेपर्यंत गेलात ना तरीही चालेल. पुन्हा हळूहळू श्वास घेतला, श्वास सोडत हात खाली. आता हीच आपल्याला क्रिया पुन्हा करायची आहे, म्हणजे असं तुम्ही 10 वेळा करायचं. श्वास घेतला, श्वास सोडत खाली, पुन्हा हात वरती, हात खाली. यामुळे काय होणार आहे, हाताची सुद्धा मुवमेंट होणार आहे, हातावरचा फॅट कमी होणार आहे, पोटावरचा फॅट कमी होणार आहे, तुमचा बीपी, तुमचा शुगर कंट्रोलमध्ये येणार आहे. अँड असं तुम्हाला 10 वेळा करायचंय, पूर्ण 10 वेळा करायचंय. पाठ कंबर सरळ ठेवायचे. आता इथे अपोजिट साईडला पण सेम त्याच व्हेरिएशन मध्ये डावा पाय सरळ ठेवायचा, उजवा पाय फोल्ड ठेवायचा, श्वास घ्यायचा, हात वरती, श्वास सोडत हात खाली. हळूहळू खाली जाण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला एवढे गेलात ना तरीही चालेल, कारण ज्या वेळेला खाली जाणार आहात ना पोटाचा भाग आतमध्ये स्ट्रेच होणार आहे. पुन्हा श्वास घेत हात वरती, हात खाली ठेवायचे, पुन्हा श्वास घेत हात वरती, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. सुरुवातीला 10-10 वेळा करा, हळूहळू करा, श्वासावरती लक्ष ठेवा. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज, इथे आपण पश्चिमोत्तानासन बघणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला एकत्र ठेवायचे, एकत्र जॉईन करून ठेवा, कंबर पाठ सरळ. आता इथे सुद्धा श्वास घेतला, हात वरती, श्वास सोडत हळूहळू हात खाली. ज्या वेळेला खाली जाता पोट आतमध्ये स्ट्रेच होणार आहे आणि होल्ड राहायचं. आता हात पूर्ण पायांपर्यंत टच होत नाहीये तर एवढे झाले तरीही चालते. इथे तुम्हाला 10 वेळा काउंट करायचंय, होल्ड राहायचंय, पूर्ण 10 वेळा काउंट करा, हळूहळू करा. पुन्हा वरती यायचं, श्वास घेतला, श्वास सोडत खाली, पुन्हा इनहेल एक्झेल, असं त्यानंतर 10 वेळा कंटिन्यू करायचं. तुम्ही जसं दररोज प्रॅक्टिस करणार ना, दररोज जसं प्रॅक्टिस करणार ना, पूर्ण प्रेशर पोटावरती, हातावरती, तुमचे चांगले मसल स्ट्रेच होणार आहेत आणि त्यावेळेलाच तुमचा फॅट कमी होणार आहे आणि वजन सुद्धा. फक्त नेहमी प्रॅक्टिस करा. आता इथे आपण नेक्स्ट पाहूया.
तर आता इथे आपल्याला डाव्या साईडून झोपताना डाव्या साईडूनच तुम्हाला झोपायचं आहे आणि पाठीवरती आपण झोपणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे, हळूहळू करा, घाई करू नका. आता इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचा उजवा पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे, हळूहळू पाय फोल्ड करायचा आहे, दोन्ही हात इथे गुडघ्याच्या इथे ठेवायचे, दोन्ही हाताने इंटरलॉक करायचे, पाय पोटावरती पुश करायचा आहे आणि हळूहळू मान वरती उचलायचे आणि इथे होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करायचंय, होल्ड राहायचंय. पोटावरती दाब आल्यामुळे तुमच्या पोटावरची चरबी कमी होणार आहे, पाठ, तुमची कंबरदुखी सुद्धा, गुडघेदुखी सुद्धा बरी होणार आहे. आणि इथे 10 वेळा काउंट करून होल्ड आणि हळूहळू रिलॅक्स. ज्या लोकांना सर्वायकल स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे त्या लोकांनी मान वरती उचलायची नाहीये, मान खालीच ठेवायचे आणि ह्या पोझिशनमध्ये राहायचंय. आता इथे दुसरा पाय, डावा पाय वरती घ्यायचा आहे, दोन्ही हाताने इंटरलॉक करायचंय, पोटावरती पाय तुमचा पुश करायचा आहे आणि हळूहळू मान वरती आणि इथे होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करायचंय, होल्ड राहायचंय. आता हा तुम्ही एक सेट मारलात की फक्त 20 किंवा 30 सेकंड, अगदीच गरज वाटते, हार्टबीट जास्त वाढले, ज्यांचा हाय ब्लड प्रेशर आहे त्यांनी काय करा, 1 मिनिटाचा रेस्ट घ्या आणि त्यानंतर असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. यामुळे पूर्ण पोटाचे जे काही आजार आहेत, गॅसचा प्रॉब्लेम सुद्धा तुमचा दूर होणार आहे. आता इथे दोन्ही पायांनी करायचंय, दोन्ही पाय फोल्ड करायचे, दोन्ही हातांनी पायांवरती पोटावरती पुश करायचे आणि हळूहळू मानवरती उचलायचे. मानेचा त्रास असेल तर मान खाली ठेवली तरीही चालेल आणि इथे होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करायचंय आणि होल्ड, किंवा तुम्ही जेवढा वेळ राहू शकता तेवढा वेळ आणि त्यानंतर हळूहळू रिलॅक्स. ज्या वेळेला तुम्ही नेहमी प्रॅक्टिस दररोज करणार ना, तुम्हाला त्यावेळेलाच रिझल्ट दिसणार आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय सरळ खाली ठेवायचे. आता जर तुमचे पाय वरती व्यवस्थित उचलत नसतील तर दोन्ही हात ना कमरेखाली, ते कमरेखाली ठेवा, जेणेकरून पाय उचलायला इझिली तुम्ही एकदम आरामशीर पाय वरती उचलू शकता. आता तुम्हाला उजवा पाय वरती उचलायचं आणि इथे सायकलिंग करायचंय. 1 2 3 4 5. आता इथे तुम्ही क्लॉकवाईज केला, आता आपल्या विरुद्ध दिशेने अँटी क्लॉकवाईज. 5 4 3 2 1 and relax. असं तुम्हाला आता इथे तुम्ही एक 5-5 वेळा केलं ना, असं 2 किंवा 3 वेळा केलं तरीही चालेल. तुम्ही ज्या वेळेला पाय फोल्ड करून तुम्ही पोटावरती घेऊन येणार आहात ना, पूर्ण दाब पोटावरती येणार आहे, त्यामुळे इकडे मांड्यांवरची, पाठीमागे हिप्सवरची चरबी सुद्धा कमी होणार आहे. असं तुम्हाला करायचं आहे, हळूहळू करा. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही हात तुम्हाला इथे पुन्हा कमरेखाली ठेवायचे आहेत, व्यवस्थित ठेवा, दोन्ही पाय सरळ. आता इथे पाय सरळ पूर्ण वरती उचलायचे, जेवढे होत आहेत तेवढे, पुन्हा खाली घेऊन जायचे. जर तुम्ही टच करू शकता, जर तुम्ही होल्ड वरती राहू शकता तर होल्ड राहा, नाहीतर टच केले तरीही चालतील. आता तुम्हाला 10 वेळा करायचं. श्वास घेतला, वरती, श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास घेतला वरती, श्वास सोडत खाली. यामुळे ना फ्रेंड्स कितीही तुमचं पोट पुढे आलेले असू दे ते पूर्ण कमी होणार आहे. असं तुम्हाला 10 वेळा किंवा सुरुवातीला 5 वेळा करा आणि रिलॅक्स रिलॅक्स व्हायचं. रिलॅक्स होऊनच करा. जास्त ज्यांना हाय ब्लड प्रेशर आहे त्यांनी पूर्ण तुमचे हार्टबीट जास्त वाढेपर्यंत, घाम येईपर्यंत करू नका, हळूहळू करा. आता इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. दोन्ही पाय फोल्ड करायचे आहे आणि दोन्ही पाय जवळ घेऊन यायचे. दोन्ही हाताने तुमच्या इथे पायाला पकडा. होत नसेल पकडायला तर हात असे सरळ ठेवले तरी चालतील किंवा हात कमरेला तुम्ही सपोर्ट दिला तरीही चालेल. आणि तुम्हाला काय करायचंय, श्वास घ्यायचा, श्वास घेत हळूहळू तुम्हाला तुमच्या कमरेचा भाग वरती उचलायचा आहे. पूर्ण वरती उचलण्याचा प्रयत्न करा. यामुळे गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, जे काही पोटाचे आजार आहेत ते सुद्धा बरे होणार आहेत. पोटावरचा फॅट कमी होणार आहे, पूर्ण पोट स्ट्रेच होणार आहे. आणि इथे तुम्हाला 10 वेळा काउंट करायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. पूर्ण होल्ड राहा, जेवढं शक्य आहे. अगदी होत नाहीये तर हाताने सपोर्ट द्या, असं केलं तरीही चालेल. आणि इथे हळूहळू रिलॅक्स. पुन्हा एकदा करून दाखवते. हात सरळ ठेवले असे तरीही चालतील किंवा इथे कमरेखाली ठेवा, वरती उचला बॉडीला, होल्ड राहा, 10 वेळा काउंट करा. ज्या वेळेला तुम्ही ही एक्सरसाइज दररोज कराल ना त्यावेळेला तुमचा पूर्ण भाग स्ट्रेच होणार आहे, हिप्सवरचा, कमरेवरचा, त्यावेळेलाच तुम्हाला रिझल्ट सुद्धा दिसणार आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता काय करायचंय, आपले दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे. आता इथे भिंत असल्यामुळे माझा हात सरळ जात नाहीये, पण तुम्हाला सरळ ठेवायचे किंवा तुम्ही डोक्याखाली असे ठेवले ना तरीही चालतील. आता तुम्हाला तुमच्या दोन्ही पायांमध्ये तुम्हाला पूर्ण शोल्डर एवढं तुम्हाला अंतर ठेवायचंय आणि दोन्ही पाय फक्त तुम्हाला 40 डिग्री वरती उचलायचे आहेत. आणि तुम्हाला दोन्ही पाय ना तुमचे उजव्या साईडला ड्रॉप करायचे आणि मान तुमची डाव्या साईडला आणि इथे होल्ड राहायचंय. पूर्ण ह्या भागचा जो स्ट्रेच आहे ना, ही भाग तुमची पूर्ण स्ट्रेच झाली पाहिजे. कंबर पूर्ण ट्विस्ट करायची आहे. पुन्हा पाय वरती घेऊन यायचे, हळूहळू करा. त्यानंतर डाव्या साईडला पाय स्ट्रेच करायचे. आता इथे भिंतीमुळे पूर्ण पाय खाली जात नाहीये, पण तुम्हाला इथे असं पूर्ण खाली ड्रॉप करा, अपोजिट साईडला बघायचं आहे. असं तुम्हाला 10 वेळा करायचं. यामुळे तुमच्या कमरेला, पाठीला आराम मिळणार आहे. पूर्ण तुमच्या कमरेचा, हिप्सवरचा फॅट कमी होणार आहे. असं तुम्हाला त्यानंतर 10 वेळा करायचं. श्वास घेतला, श्वास सोडत पाय खाली आणि इथे तुम्हाला 10 वेळा काउंट करून होल्ड राहायचं. एकदम इझी आहे, तुम्ही आरामशीर करू शकता. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत.
इथे तुम्हाला दोन्ही पाय फोल्ड करून बसायचं. आता ज्या लोकांना गुडघेदुखी असेल, जास्त गुडघे दुखत असतील तर त्यांनी हे आसन करू नका, किंवा थोडा त्रास असेल बसू शकता तर खाली गुडघ्यांखाली काहीतरी जाड असा कपडा घ्या, चादर घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, दोन्ही हात तुम्हाला वरती करायचे, श्वास घ्यायचा आणि हळूहळू श्वास सोडत खाली. आता तुम्ही जेवढा तुम्हाला जिथपर्यंत होतंय जाणं शक्य आहे तेवढंच तुम्हाला खाली जायचंय, हळूहळू खाली जायचंय, हात स्ट्रेच करायचे, बॉडी रिलॅक्स करायची. यामुळे सुद्धा तुमच्या पोटावरती दाब येणार आहे, पोटावरची चरबी कमी होणार आहे. आणि इथे तुम्हाला पूर्ण 30 सेकंड 1 मिनिट जरी तुम्ही होल्ड राहिलात ना तरीही चालेल. आणि हळूहळू वरती उठायचं, रिलॅक्स व्हायचं. असं तुम्हाला 5 वेळा करायचं आहे. आता इथे आपण ही योगासने करून झाली ना की आपल्याला इथे प्राणायाम करायचा आहे. प्राणायाम पण खूप छान आहे. तुम्ही तुमचं डायम आहे ना, या प्राणायाममुळे तुम्ही तुमचं डायबिटीज कंट्रोल करणार आहात. तुम्हाला जास्त हाय ब्लड प्रेशर असेल तो सुद्धा कंट्रोलमध्ये खूप छान हा प्राणायाम आहे, नक्की करा. एक्सरसाइज झाल्यानंतर तर इथे काय करायचं, नॉर्मल सुखासनमध्ये बसायचं आहे आणि सुरुवातीला तुम्हाला फक्त श्वासावरती लक्ष ठेवायचं आहे. श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडायचा आहे. असं तुम्हाला 5 वेळा एकदम आरामशीर करा, एकदम जोरात श्वास घ्यायचा नाहीये, जोरात सुद्धा सोडायचं नाही, हळूहळू पूर्ण लक्ष श्वासावरती ठेवा. आणि इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचं राईट नोस्ट्रल, तुमचे दोन्ही हात तुम्हाला तुमचा थम्स, दोन्ही थम्स तुम्हाला वरती ठेवायचे, त्याच्या साईडची दोन्ही बोटं क्लोज ठेवायचे, ह्या साईडची दोन्ही बोटं ओपन ठेवायचे. आणि तुम्हाला इथे ते तुमच्या उजव्या नाकपुडीला बंद करायचं आहे आणि डाव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे. डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीतून श्वास सोडायचा आहे. पुन्हा तुम्हाला उजव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे, डाव्या नाकपुडीतून सोडून द्यायचा आहे. पुन्हा इकडून श्वास घ्यायचा आहे, हळूहळू करायचंय, पूर्ण लक्ष श्वासावरती ठेवायचंय. असं तुम्हाला 10 वेळा 15 वेळा करायचं आहे. सुरुवातीला कमी केलं तरीही चालेल आणि त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. तर ही सगळी योगासने नक्की करा, हा प्राणायाम सुद्धा करा, महिनाभर कंटिन्यू करून बघा, तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये नक्की फरक दिसणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.